एकदम मस्त छान सुबक सुंदर हा Modak दिसतोय. तर प्रत्येक गृहिणीची इच्छा असते की बाप्पाच्या प्रसादासाठी तिने एकदा तरी स्वतःच्या हाताने असा उकडीचा Modak बनवावा. तर आज आपण अगदी कोणालाही सहज जमेल अशा साध्या सोप्या पद्धतीने हा उकडीचा Modak करणार आहोत. चला तर मग आता पटकन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ukdiche modak करण्यासाठी आपल्याला तांदळाचे पीठ लागणार आहे. तर इथे मी 1 किलो आंबेमोहोर तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही सुवासिक म्हणजे इंद्रायणी किंवा बासमती तुकडा घेऊ शकता. हे तांदूळ घेताना फक्त नवीन तांदूळ घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये चिकटपणा जास्त असतो. तर हे तांदूळ 2 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचेत आणि धुताना अगदी हलक्या हाताने धुवायचे, म्हणजे यातला स्टार्च निघून जात नाही. कारण Modak करण्यासाठी आपल्याला पिठामध्ये थोडा स्टार्च असणं आवश्यक आहे. धुवून घेतल्यानंतर घरातच पंख्याखाली तांदूळ वाळवून घ्यायचे, उन्हामध्ये अजिबात ठेवू नका. आणि पूर्ण सुकल्यानंतर गिरणीतून याचं पीठ दळून आणायचं. तर पीठ दळून आणल्यानंतर थोड्या वेळ मी याला परातीमध्ये असं पसरून ठेवलं होतं, कारण पीठ दळून आणल्यानंतर थोडं ते गरम असतं. हलकीशी याला हवा लागली म्हणजे ते थंड होतं आणि मग एखाद्या डब्यात भरून ठेवायचं. असं पीठ बरेच दिवस टिकतं. तर आज आपण हे गिट्सचं गाईचं तूप वापरून सारण तयार करणार आहोत. तर अगदी दाणेदार आणि सुगंधी रवाळ असं हे तूप आहे. आपण घरी जसं साजूक तूप तयार करून घेतो तसंच दिसतंय. तर कढईमध्ये मी 1 चमचा तूप घातलंय. तूप मेल्ट झालं की यामध्ये लगेच 1 टेबलस्पून खसखस घालायची आहे आणि मंद गॅसवर ही थोडीशी परतून घेऊया. तर लगेच याचा रंग बदललेला आहे. खसखस छान परतून झाली की आता इथे मी काजू, बदाम आणि पिस्ते अगदी पातळ असे कट करून घेतले आहेत, ते घालूया आणि याला पण थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर आता हे सुद्धा परतून झालेले आहेत. लगेच 2 कप ओलं खोबरं घालायचं आहे. तर नारळ फोडून घेतल्यानंतर मी खोबऱ्याचा पाठीमागचा भाग सोलण्याने सोलून घेतला आणि नंतर बारीक किसणीवर त्याला किसून घेतलं. तुम्ही हवं तर ओलं खोबरं खाऊनसुद्धा घेऊ शकता. मंद गॅसवर आता या ओल्या खोबऱ्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा ओलेपणा थोडा कमी होईल. तर आता 2 ते 3 मिनिट झाली आहेत. पहिलेपेक्षा हे ओलं खोबरं थोडंसं कोरडं झालं आहे. यामध्ये 1 कप गूळ घालूया. 2 कप खोबऱ्यासाठी 1 कप गूळ घातला आहे. गुळाला मी सुरीने अगदी पातळ कट करून घेतलं होतं. आता सगळं बुडापासून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि छान गूळ हा मेल्ट करून घ्यायचा आहे. जसं जसं आपण परतत जाऊ तसं ते थोडंसं घट्ट होतं. तर आता छान सगळं एकजीव झालेलं आहे. मंद गॅसवर मी ह्याला परतून घेतलंय. 1 चमचा यामध्ये वेलची पूड घालूया आणि जायफळ थोडंसं किसणीवर किसून घालायचं आहे. तर साधारण पाव टीस्पून मी जायफळ घातलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी आता बंद केला आहे. तर छान असं आपलं सारण तयार झालं आहे, एकदम मस्त दिसतंय. तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया. त्यासाठी मी एका भांड्यामध्ये 1 कप पाणी घातलं आहे. थोडंसं मीठ घालूया आणि या पाण्याला उकळी आली की लगेच 1 चमचा हे गिट्सचं गाईचं तूप घातलं आहे आणि लगेच आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ घालायचं आहे. म्हणजे जेवढं आपण पाणी घेतलं होतं तेवढंच पीठ घालायचं आहे. चमच्याने हलवून घेऊया. गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यावर आता 10 मिनिटासाठी झाकण ठेवूया. असं पीठ झाकून ठेवलं म्हणजे ते छान फुलून येतं आणि नरमसुद्धा होतं. आता 10 मिनिट झाली आहेत. आपलं पीठ पण थोडंसं फुलून आलंय, तर ते एका परातीमध्ये काढून घेऊया आणि याला आता चांगलं मळून घ्यायचंय. तर फार हे पीठ गरम नाहीये, पण तुम्हाला जर असं वाटलं की हाताला पोळतंय तर तुम्ही एखाद्या पेल्याने किंवा भांड्याने याला थोडंसं मऊ करून घेऊ शकता. पण मला हे फार गरम वाटत नाहीये, तर मी हातानेच मळून घेणार आहे. तर जितकं तुम्ही या पिठाला छान मळून घ्याल तितके Modak छान मऊ लुसलुशीत होतात. आपण भाकरीच्या पिठाला ज्याप्रमाणे भरपूर मळून घेतो तसंच मळून घ्यायचंय. आणि तुम्हाला हे पीठ फार सैल वाटलं तर यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घालू शकता किंवा फार घट्ट वाटलं तर थोडा पाण्याचा हात घेऊन सुद्धा याला मळता येईल. तर अगदी बरोबर असं हे माझं पीठ झालेलं आहे. साधारण 4 ते 5 मिनिट मी या पिठाला मळून घेतलंय. छान असा सॉफ्ट गोळा तयार झाला आहे. शेवटी थोडंसं 1 चमचा तूप घालूया आणि परत मळून घ्यायचंय. असं शेवटी तूप घातलं म्हणजे पिठाचा चिकटपणा कमी होतो आणि पिठाला चमकसुद्धा छान येते. तर एकदम तूप लावल्याबरोबर तुम्ही पाहू शकता पिठाला चमक आलेली आहे. तर आपलं पीठ Modak करण्यासाठी तयार झालंय का ते कसं ओळखायचं, तर हातात एक गोळा घेऊन त्याची छोटी पारी करून बघायची. आपली पारी व्यवस्थित तयार झाली आहे, कुठेही याला चिरा गेलेल्या नाहीत, म्हणजे पीठ व्यवस्थित तयार झालंय. आता यातून एक गोळा काढून घेऊया. बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय आणि हातावर थोडासा मळून घेऊया.
हाताला पीठ चिकट लागत असेल तर थोडं कोरडं तांदळाचं पीठ लावून घ्यायचं. तर हा जो अंगठा असतो तो मध्ये ठेवायचा आणि दुसऱ्या बोटाने याला गोल गोल फिरवायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही पारी तयार करून घेऊ शकता. आणि ही पद्धत तुम्हाला अवघड वाटत असेल तर दुसरी आपण सोपी पद्धत पुढे पाहणार आहोत. तर आता इथे मी अगदी पातळ अशी पारी तयार करून घेतली आहे. यामध्ये आता सारण भरूया. तर सारण व्यवस्थित भरायचं. सारण चांगलं असलं म्हणजे मग Modak खायला छान लागतो. आणि सारण भरल्यानंतर हात थोडेसे कोरडे करून घ्यायचे आणि आता या 3 बोटाच्या साहाय्याने जमेल तशा कळ्या करून घ्यायच्या. फार कळ्या करण्याच्या भानगडीत पडायचं नाही, अगदी भरभर होतील तेवढ्या करायच्या. आणि नंतर एका दिशेला हे वळवून असं गोल गोल फिरून घ्यायचं आणि याचं तोंड बंद करून घ्यायचं. आपल्या अंगठ्याजवळचा जो भाग असतो त्याने याला गोल फिरवायचं. वरचं टोक व्यवस्थित दाबून घ्यायचं म्हणजे आतलं सारण बाहेर येत नाही. तर असा आता Modak तयार झाला आहे. एक चमचा घ्यायचा आणि त्याच्या टोकाचा जो भाग असतो त्याने या कळ्याला असं दाबून घ्यायचं. चमचा प्रेस करून घ्यायचा म्हणजे या कळ्या अगदी उठून दिसतात. आता तुम्हाला कळ्या जरी जमल्या नाही तरी या चमच्याने तुम्ही अगदी सहज कळ्या पाडू शकता. तर एकदम मस्त असा छान सुबक सुंदर Modak दिसतोय. आता दुसरी सोपी पद्धत म्हणजे पुरीप्रमाणे लाटून घ्यायचं. पारी न करता तुम्ही असं पोळपाटावर ठेवून हा गोळा लाटून सुद्धा घेऊ शकता. तर अगदी पातळ मी याला इथे लाटून घेतलंय. हातावर घेऊन आता यामध्ये सुद्धा सारण भरून घेऊया. आणि सारण भरल्यानंतर हात थोडेसे पुसून घ्यायचे. आता हात थोडासा खोलगट करायचा आणि नुसतं बोटाने हे पीठ चिमटत जायचं. जवळजवळ चिमटी घ्यायची म्हणजे असं प्रेस करत जायचं, दुमडत जायचं. तर एका ठिकाणी हे सगळं मी गोळा करून घेतलंय. तर मस्त अशा याला चुन्या आल्या आहेत, खूप छान दिसतायत. जास्तीचं जे पीठ आहे ते काढून घ्यायचं. हा Modak छानच तयार झालेला आहे, पण आणखी उठावदार कळ्या दिसण्यासाठी खालून वर चमच्याच्या टोकाने असं दाबत जायचं म्हणजे कळीसारखा छान याला आकार येतो. तर एकदम मस्त असा दुसरा Modak सुद्धा आपला तयार झालेला आहे. आता तिसरी पद्धत म्हणजे पुरी लाटून घ्यायची, त्यामध्ये सारण भरायचं आणि सगळं पीठ एका ठिकाणी गोळा करून घ्यायचं. ही पद्धत खूपच सोपी आहे. आणि नंतर चमच्याने याला अशा कळ्या करून घ्यायच्या. तर खालून वर दाबायचं तर कळ्या किती करायच्या याचं टेन्शन न घेता तुम्ही फक्त जशा जमतील तशा कळ्या करू शकता किंवा अगदी एका ठिकाणी हे पीठ गोळा करून नंतर चमच्याने सुद्धा कळीचा त्याला आकार देऊ शकता. तर तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं तुम्ही करू शकता. आता हे Modak वाफवण्यासाठी इथे मी एक चाळणी घेतली आहे आणि त्यावर केळीचं पान ठेवलं आहे. तुम्ही हळदीचं पानसुद्धा घेऊ शकता किंवा दोन्ही नसेल तर चाळणीमध्ये प्लेट ठेवून त्याला तूप लावून घ्यायचं. तर आता या केळीच्या पानाला मी तूप लावून घेतलं आहे. यावर Modak ठेवूया. Modak ठेवताना त्याच्या तळाला पाणी लावून घ्यायचं, म्हणजे Modak असा पाण्यात बुडवून घ्यायचा. तर मी सगळे Modak यावर ठेवून घेतलेत. सध्यापुरते मी 7 तयार करून घेतले आहेत. आता यावर केशरची एक एक काडी ठेवूया. तर मी केशर पाण्यात भिजवत ठेवलं होतं. Modak वाफवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी आता 2 ते 2.5 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्याला छान उकळी आलेली आहे. यामध्ये ही चाळणी ठेवूया आणि लगेच झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आता हे Modak 15 मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. आता 15 मिनिट झाली आहेत. तर Modak एकदम छान फुलून आलेत आणि थोडे आकाराने पण मोठे झालेले आहेत. तर एकदम मस्त असे दिसतायत. फार मी आज कळ्या केलेल्या नाहीत तरीसुद्धा एकदम मस्त दिसतायत. यावरून आता हे गिट्सचं गाईचं तूप घालूया. तर अगदी घरच्या साजूक तुपासारखा याचा सुगंध येतोय. HarBoondMainKhushboo अशीच यांची टॅगलाईन आहे. अगदी तसंच हे आहे. त्यासोबतच एकदम दाणेदार सुद्धा आहे. हे तूप तुम्ही जवळच्या किराणा स्टोअरमधून आणू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. तर असा हा Modak गरमागरम खायला खूप छान लागतो आणि थंड झाले तरी तुम्ही याला परत 1-2 मिनिटासाठी चाळणीवर ठेवून वाफवून घेऊ शकता. तर एकदम पातळ अशी याची पारी झालेली आहे आणि आतलं सारण पण खूप छान दिसतंय. तर जरूर अशा पद्धतीने करून पहा आणि केल्यानंतर कसे झाले कमेंट करून मला अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.